तुम्हा लोकांचं आणि आमच्या काही सहकार्यांचं आश्वासन जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेने दिलेला आहे या निकालाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं मार्जी हे फार व्यवस्था असायचं आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्या त्या मर्यादित प्रशासच्या मार्जीने मिळाल्यात त्याचा अर्थ राष्ट्रपातळीवर आम्ही लोक जे सगळं काम करतो त्याची विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी देशमध्ये जे आमचे सरकारी काम करतात त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं ते आज उत्तरेखाचा जो चेहरा आहे तो वाढण्याला एक अनुकूल असा प्रकारचं चित्र दिसतंय आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून काळजी घेतली जाईल आज हा निकाल झाल्याच्या नंतर मी काही सरकारांशी चर्चा केली विशेषतः काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासगे समाजवादी कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख सीतारामन काँग्रेस सीतारामन आणि अन्य तर त्याच्यामध्ये कदाचित अजून नक्की नाही पण उद्याच्याला दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे त्याचा की, की हो संदेश हा संध्याकाळपर्यंत मला आणि आमच्या इतर सरकारांना मिळेल ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही तातडीन जाऊ आणि एकंदर खुलचे धोरण खुली नीती ही सामूहिकपणानं चर्चा करून ठरू एवढंच या ठिकाणी वर सांगायचं हा या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंता पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादित लढवल्या सगळ्यांनी आम्ही दहा जागा लढवल्या पण त्याच्यामध्ये असं आहे સાત જાગે કઈ તે પૂર્ણ કાઉન્ટિંગ નહીં પણ સાત જાગ આજ અમે સાત જાગ આજ આમ એકાગ સાત રેસ हा राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकीमध्ये निश्चित प्रमाण झालेला आहे हा जो काही यश मिळालं ते यश मिळालं ते एक राष्ट्रवादी काँग्रेसचं यश आहे असं आम्ही मानत नाही आणि ही जी महाराष्ट्र विकास आघाडी केली ज्याचा उल्लेख माझ्या सेकोन दोन हजार चव्वीतर त्या आढाडीवर केलं आणि विशेषतः काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि आमचे सहकारी या सगळ्यांनी एकत्रित जेवा भावाच्या वतीनं काम करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळेच हे यश जसं आम्हाला मिळालं राष्ट्रवादीला तसं काँग्रेसलाही मिळालं आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाच्या पक्षाला सुद्धा मिळालं आणि या जे मी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धर्म ठरू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी वर सांगायचे उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करेल ठरेल आणखी झाली तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल आज काही टी व्ही जर बातमी आहे किंवा मी चंद्रबाबूंशी बोल आणखीन कुणाशी बोललं याच्यात काही तथ्य नाही मी काही कुणाशी बोलले नाही बोलणं माझं झालं असेल तर ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस येथे जी यांच्याशी झालं बाकी कुणाशी संबंधित नाही या चर्चा करणं इतरांशी याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय पातळीचे आमचे सगळे सहकारी आहेत त्यांच्याशी विचार निर्णय करून केले जाईल

माझं स्वतःचं असेच त्या मतदारसंघाचं असेल की याच्यापेक्षा वेगळेवर निकाल लागेल असं मला कधी वाटलं नाही आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझं स्वतःचा गेले साठ वर्षाचं सा असोसिएशन आहे माझी सुद्धा तर तिथं झालेली आणि प्रचार करू न करू सामान्य माणूस जो आहे नागरिक जो आहे त्याची मानसिकता जाव अथवा न जाऊ तो योग्य निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला मिळते आणि मला त्या सोळावी राऊंडावी झाली किती बारामती विधानसभेत कसं मतदान झालं दहाव्या राऊंडला बावीस हजार होत असत बारामती विधानसभा एका विधानसभेमध्ये पस्तीस हजाराचं पुढे आता लीड असेल आणि बाकीच्या असतील हो म्हणजे बाकीमध्ये पण लीड आहे खडकवासला थोडस कमी आहे बाकी सगळी सगळे गेल्या वेळेस पेक्षा खडकवासला चांगला सोळाव्या राऊंड अजून सहा ते सात राऊंड बाकी महाविकास आघाडी अजून जास्त येईल असं वाटतंय का चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा म्हणजे वेगवेगळं करते सगळे पक्ष वेगवेगळीकडे दिसतील तुम्हाला काय वाटलं अजिबात नाही आमची साधारणचा जो विचार होतोय झाला आहे त्याच्यामध्ये लहान असं ही विकास आघाडी जी आहे त्या विकास आघाडीच्या वतीनं आम्ही सामूहिक चर्चा करू प्रयत्न करू लोकांच्या जाऊ आणि उद्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र वाढलं जे आमचे प्रयत्न चालूच आहेत तेव्हा हा निकाल आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे आणि म्हणून हे काम आम्ही द ठेवू पार्टनर्स ऑफ द बीजेपी टू ब्रेक अवे अँड कम ऑन द इंडिया अलायन्स साईड एक्सपेक्ट पार्टनर्स ऑफ द बीजेपी टू ब्रेक अवे अँड कम ऑन द इंडिया थॉट तो आजार। आजार। इस तरीके से चुनावी परिणाम को आज के देखते हैं महाराष्ट्र के, के परिप्रेक्ष्य में पूरे देश भर में जो चुनावी परिणाम है उसे कैसे देख टिक मैंने कहा कि महाराष्ट्र अच्छा आ गया और सबसे ज़्यादा उत्तर प्रदेश का ये निश्चय आएगा इस पर कोई सोचते नहीं थे हिंदी में इसकी चिंता हम लोगों की थी सदर्न इंडिया की कोई प्रॉब्लम नहीं था मगर हिंदी वेग में और मेहनत करने की आवश्यकता है यह हम चाहते सोचते थे और इसमें कोई ना कोई सुधार हो गया ये बात करें फिर भी मध्य प्रदेश और कुछ रीज में और ज़्यादा काम करने की आवश्यकता है तो, तो उत्तर प्रदेश के जनता ने जो इसमें डिसीजन दे दिया एक नई डिरेक्शन सब लोगों को उन्होंने दिए हम वहाँ के नेता लोग वहाँ के कार्यकर्ता लोग और उत्तर प्रदेश की जनता बोल इन सभी का आवाज़ है कि और राम राम को को लेकर लेकर जिस जिस तरीके तरीके से से मंदिर बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी ये जो परिप्रेक्ष बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता उन्हें चुनकर देगी बाद में प्रधानमंत्री का बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना मंदिर मजदूर से इसको ग्रेज करने की कोई आवश्यकता नहीं थी जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस है ऐसे लोग उस लाइन पर जाते थे उन्होंने कोशिश की और जनता ने इसका स्वीकार नहीं किया यहाँ तक इस कैंपन में आपने हमने लोगों ने देखा कि महिलाओं को इस तरह की तकलीफ हो जाएगी लोग फुकों में आएगी तो किसानों की या की मीटिंग हो तो वहाँ बताया गया कि हे दो, ये लोग ये लोग खोखल पर आएंगे तो आपके खेती में दो भैंस आपने रखी है इनमें से एक भैंस को लेके जाएंगे इस तरीके खेत या गलत चीजें हाइएस्ट पोजूशन देश के जिम्मेवार करते हैं इन लोगों ने की थी ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी मगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह अच्छा के कैंसिल इस तरह की लाइन इस तरह का फौसा इसका स्वीकार कभी नहीं करेगी और इसका अच्छा जवाब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अखिल जी या उनके बाकी साथी लोगों ने ठीक तरह से दिया और जो कुछ बातें कही गई इसका स्वीकार जनता ने किया नहीं ये निर्णय जो आ रहा है Sorry, it Sir, Satarachi has not crossed majority by their own. How you react to this and particularly the fight of Paramati who wish to know about overall your We have to wait for another day or two. Then when we sit in Delhi and discuss with our colleagues. Then. क्या और आने वाले समय भी आपको है बात करने के लिए सरकार करना है उनको साथ मिलने की जरूरत होगी बात बातचीत हुई नहीं बातचीत करने की उम्मीद है मेरी भी बातचीत खाली दो लोगों के साथ हो गई खजे साहब एंड सीताराम और वो अन्य साथियों के साथ बातचीत करेंगे और फिर हमें संदेशा देंगे कि दिल्ली में मिलना है या नहीं हो सकता है कि कल मिलने की स्थिति पैदा हो सकती है तो पार्टियों को तोड़ा पार्टियों को अलग किया लेकिन उसके बाद के अभी के जो नतीजे है वो ये बताते हैं कि इस तरह की टूट फूट जनता को बर्दाश्त नहीं है वो इसे पसंद नहीं करती नहीं बिल्कुल ठीक है बात है जो बातचीत तोड़ने का काम उन्होंने किया जो जो गलत तरीके आते हैं इसकी रिएक्शन इस होती है लोगों ने दी है और हमें खुशी है कि ये गलत रास्ते हुए एक राजनीति जो दुनियादार राजनीति है उस रास्ते से जा रही थी उनको जो कोई सबक सिखाने की आवश्यकता थी तो सबक आम जनता ने ये अच्छी बात

महायुतीचे नेत्यांकडून अशी येते आहे की जातीय ध्रुवीकरण हा महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे खरंच असं झालं का जरांगीपॅक्टर इथं मोठा इम्पॅक्ट झाला का कारण की मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये याच घडि दिसत आहे लोकांनी त्याला दूर केलं आता ते दूर केल्याच्या नंतर कुठेतरी ह्या त्याची कारणव्यवस्था करून डायवर्ट करण्याच्या संबंधीचा विचार आहे त्याच्यात काही शक्य नाही हा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे तिथं लढण्याची आवश्यकता आहे परिवर्तन आवश्यकता आहे गेले दहा वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधले अधिक वर्ष सोडली ते जनतेने पाहिलेलं आहे आणि त्याला तो अच्छा तो दो सौ पचास से नीचे बीजेपी दो सौ पचास से नीचे है ऐसे में अलायंस पार्टनर उनके साथ कितना सस्टेन करेंगे और अगर वो हटते हैं तो क्या यूपीए फॉर्म करने की कंडीशन में है क्या सरकार और उसके लिए आप बचेंगे बताया कि हम नहीं बैठेंगे कई हमारे साथी यहाँ नहीं है ये जिसके कोई इंडिविजुअल एक पार्टी नहीं रहेगी ये 추천, और एक आगने दोनों हो जाए अमेदवार विशाल पाटिल आता विजय पद्धति अभिनंदन पवार साहब पवार साहब

खरं देखील एक गर्दी त्या न्यायाधीशाने काही न्यायाधीशांनी राष्ट्रपती यांना पत्र लिहिलं आहे की हंग जर विधानसभे संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या तुम्हाला असं वाटतं का की ही खरी वेळ आहे त्या न्यायाधीशांना सोबत माहिती नाही अजून कुणाला आहे का नाही हे स्पष्ट वेळेला एक तासाची आवश्यकता आहे ते झाले त्यांनाचार करतील याच्यातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला हवा अनेक गोष्टी आहेत ते सांगते आता आजच सांगण्या वगैरे पण चहाण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल आणि त्याच्यातून सांगताना

भाजपचा बहुमताचा आकडा स्वबळावर बळावर तो दिसत नाही या अशा वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिव आहे पर्यायी नावांचा विचार जर महाराष्ट्र मध्ये एकाच नाही हा निर्णय व्यक्ती घेऊ शकत नाही त्या समीनीचा कयक्तिक सिं आवश्यकता आहे ऊर्जा कर आणि जास्त वसु त्यावे पंतो अंश आहे आज अंश अजेंड्याचा ठरू नाही